नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव जो मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी पंचवीसशे अकरा रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कांदा बाजारभाव आपण सविस्तरपणे बघणार आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, नाशिकमधील महत्त्वाचं पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, येवला मार्केट असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट कांदा मार्केटचे आजचे बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी चढउतार झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी बाजारभाव पंधरा ते पंचवीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजच्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटविषयी. सरासरी सर्वाधिक जा जास्त बाजारभाव आज मिळाला आहे सोलापूर कांदा मार्केट या ठिकाणी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट जे आहे नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं पिंपळगाव बसवंत मार्केट या ठिकाणी बारा हजार पाचशे क्विंटल एवढी आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे चार हजार ते दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत शहरामध्ये आज सरासरी दर जो आहे चार रुपये ते वीस पॉईंट पाच रुपये आपल्याला दिसत आहे. पुढील मार्केट जे आहे येवला मार्केट तीन हजार दोनशे तीस क्विंटल आवक आलेले, सातशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव येवला मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे सात रुपये ते एकवीसशे रुपये आपल्याला येवल्यामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर सर्वाधिक बाजारभाव जो आहे सोलापूर मार्केट नऊ हजार तीस क्विंटल आवक आलेले, आठशे ते पंचवीसशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे आठ रुपये ते पंचवीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये सुद्धा आवक ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. दोन हजार आठशे वीस क्विंटल आवक आलेले, सहाशे ते एकवीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. कोल्हापूर मार्केटमध्ये सुद्धा चांगला मार्केट भाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर सांगली एकोणतीसशे क्विंटल आवक आलेली, सहाशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सांगली शहरामध्ये सरासरी आजचा दर सहा रुपये ते बावीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता यामध्ये बाजारभाव जर बघितले आपण तर बघा, अमरावती तेवीसशे रुपये, त्याचबरोबर सांगली दोन हजार ते एकवीसशे रुपये, मंगळवेढा अठराशे रुपये, त्याचबरोबर कामठी दोन हजार रुपये, नागपूर सात सतराशे अठराशे रुपये, तसेच शेवगाव अठराशे एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. कोल्हापूर बावीसशे तेवीसशे, छत्रपती संभाजीनगर एकोणावीसशे दोन हजार, सोलापूर चोवीसशे पंचवीसशे रुपये, हिंगणा बावीसशे तेवीसशे रुपये, अमरावती तेवीसशे ते चौवीसशे रुपये, सांगली बा दोन हजार ते एकवीसशे रुपये बाजारभाव आहे. त्याचबरोबर शेवगाव एकवीसशे बावीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तसेच कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. मनमाड सतराशे अठराशे, पिंपळगाव वसंत दोन हजार ते एकवीसशे, पिंपळगाव वसंत सायखेडा एकवीस बावीसशे रुपये, भुसावळ पंधराशे ते सोळाशे रुपये, राहुरी वांबोरी अठराशे ते दोन हजार रुपये, कळवण जे आहे या ठिकाणी आज दोन हजार एकवीसशे रुपये, पिंपळगाव बसवंतमध्ये सुद्धा दोन हजार ते एकवीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.